नमस्कार. आपण श्रवण करीत आहोत परमपूज्य स्वामी वरदानंद भारती अर्थात पूर्वाश्रमीचे प्राचार्य श्री अनंत दामोदर आठवले लिखित हिंदू धर्म समजून घ्या. मी गुरुत्वाकर्षण मानित नाही असे म्हटले तरी गुरुत्वाकर्षण नाहीसे होणार नाही. मी सूर्य फिरतो म्हणालो तर सूर्य फिरायला लागणार आहे का? हे जर होणार नसेल तर ईश्वरावर माझा विश्वास नाही, पुनर्जन्मावर माझा विश्वास नाही म्हणून म्हटल्याने या गोष्टी नाहीशा होणार नाहीत. भूगोलाचे ज्ञान कुणाला नसले, गुरुत्वाकर्षणाचा नियम कुणाला माहीत नसला, पृथ्वी फिरते हे कुणी जाणत नसला तर त्याला आपण शहाणा म्हणत नाही. प्रत्यक्ष व्यवहारात ज्या ज्ञानाचा मला उपयोग नाही तेही ज्ञान असणे जर आवश्यक आहे तर घडोघडी ज्याचा प्रत्यय येतो त्या कर्मविपाकाच्या सिद्धांताचे व त्यावर अवलंबून असलेल्या पुनर्जन्माचे ज्ञान नसून चालेल कसे? माणसाला कर्मस्वातंत्र्य आहे म्हणून तर सुखी म्हैस होण्यापेक्षा दुःखी माणूस होणे मनुष्य पत्करतो. कारण म्हशीला कर्मस्वातंत्र्य नाही, माणसाला ते आहे. म्हशीला आज एके ठिकाणी बांधले, उद्या दुसऱ्या ठिकाणी बांधले तर ती निमूटपणे जाईलच. माणूस मात्र इच्छेविरुद्ध घडणाऱ्या गोष्टींचा प्रतिकार करून आपली परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न आपला आपण करीत राहील. कर्मस्वातंत्र्य, पुनर्जन्म, ईश्वराचे अस्तित्व या कल्पनेमुळेच आमचा समाज सुखी, समाधानी, संतुष्ट राहिला आहे. इसवी सनाच्या तिसऱ्या शतकापर्यंत आपल्यावर परकीय आक्रमण झाले नव्हते. त्यापूर्वी आपल्याकडे युद्धे होत नव्हती असे नाही, पण युद्ध क्रिकेटच्या मॅचसारखे चालायचे. जेवढे युद्धात भाग घेतील त्यांचेच बरे वाईट काय ते व्हायचे. पहिला राजा जी घटना पाळीत असे तीच घटना दुसरा राजा पाळीत असे, कारण घटनेत बदल करण्याची सवय तेव्हा नव्हती. आता पंतप्रधान अडचणीत सापडला की घटना बदलते आणि रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्टने त्याला सवलत मिळते. UN Syang प्रवाशाने लिहिले आहे की युद्धभूमीवर युद्ध चालू आहे आणि तेथून सामान्यतः अर्ध्या मैलावर एक शेतकरी जमीन नांगरत होता. मी तिथे आलो आणि त्या शेतकऱ्याला म्हटले, अरे, युद्ध चालले आहे ना, तुला काही काळजी नाही का? तो शेतकरी म्हणाला, मला कशाची काळजी, कोणीतरी जिंकेल, कोणाचा तरी पराभव होईल, त्यामुळे माझ्या शेतीत फरक पडत नाही.
मुसलमानांच्या आक्रमणानंतर युद्धामुळे सामान्य जनतेलाही त्रास होऊ लागला. तोपर्यंत सामान्य जनतेपर्यंत कधीही युद्ध पोहोचले नाही. इतकेच नाही तर युद्धभूमीवर जखमी योद्ध्यांची शुश्रूषा करणारे जे लोक असतील त्यांनाही युद्धाची झळ लागता कामा नये असा महाभारतात नियम आहे. हे नियम करणे व त्या नियमांचे पालन करणे याची आस्था माणसाला कर्मविपाकाच्या सिद्धांतामुळे वाटत असे. उपनिषदातील एका राजाने आपल्या राजवटीचे वर्णन करताना म्हटले आहे की, न मे स्तेनो जनपदे न कदर्यो न मद्यपः नानाहिताग्निर्ना विद्वान न स्वैरी स्वैरिणी कुतः. माझ्या राज्यात कुणी चोर नाही, कुणी कृपण नाही, कुणी दारुडा नाही, अधार्मिक मनुष्य माझ्या राज्यात नाही, कोणी निरक्षर माणूस नाही, स्वैरवर्तनी पुरुष नाही, मग स्वैरवर्तनी स्त्री असेल कशी? यापेक्षा प्रगट राजवट कोणती असू शकते? किती चिमण्यातून धूर ओकला जातो यावर का राष्ट्राची प्रगती अवलंबून ठेवायची? अशी परिस्थिती केवळ धर्माच्या नियंत्रणानेच निर्माण होऊ शकते. त्या धर्माची टिंगलटवाळी करण्यात काय अर्थ आहे? कालिदासाने एका राजाचे वर्णन केले आहे की राजाला मुलगा झाला, त्या आनंदाप्रित्यर्थ तुरुंगातील सर्व बंद्यांना सोडून द्यावे असा संकेत पाळला जात असे. त्या राजाने कारावासाकडे पाहिले तर कुणीही कैदी नव्हता. बाणभट्टाने आपल्या कादंबरी या ग्रंथात एका राज्यातील करव्यवस्था कशी होती याचे वर्णन करताना म्हटले आहे की, विवाहेषु करग्रहणम, त्यावेळी विवाहातच करग्रहण, हात हातात घेणे होत असे. आपल्या राज्यात करव्यवस्था कशी आहे? आमच्या तीर्थरूप दादांनी एके ठिकाणी वर्णन केले आहे की, काय उद्या श्वासाच्या वरी बसल्यास कर श्रीहरी भाग आहे भरणे, जल ऊन उजेड वाऱ्याचा काय कर घेणे. आज अशीच परिस्थिती आहे. मागच्या गल्लीत घर होते तेव्हा कर कमी होता. रस्ता रुंदीत पुढचे घर गेले आणि घर रस्त्याच्या समोर आले की घराचा टॅक्स वाढला. का तर तुम्हाला मोकळी जागा जास्त मिळाली. आता हा वाऱ्याचाच टॅक्स देण्यातला प्रकार झाला ना?
रस्ता रुंदीमुळे मागे असलेले घर पुढे आले की त्याच्यासाठी जास्त कर भरावा लागणे ही विषमताच आहे ना? मला आता त्यासंबंधी चर्चा करावयाची नाही. मी सांगतो आहे ते एवढ्यासाठी की माणूस स्वतःचे स्वतः नियंत्रण ठेवत होता. त्याचे कारण पुनर्जन्म, कर्मविपाक या सिद्धांताचे त्याला ज्ञान होते, म्हणून त्याचे वागणे स्वयंनियंत्रित होते.
आज आपण इथे थांबणार आहोत. पुढील विचार उद्या ऐकूया.